सध्या मराठवाड्याकडे जे आहे ते पावसानं एक ते दीड महिन्यापासून जे पाहिलं आपण तर पाठ फिरवल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. नेहमीच दुष्काळाचं सावट जे आहे ते मराठवाड्याच्या मानगुटीवर बसल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यात भरडला जातो तो बिचारा काबाड कष्ट करणारा आणि घाम गाळून इमान इतबारे कमावणारा शेतकरीच. मात्र याच शेतकऱ्याकडे आता मायबाप सरकारनं पाहिजे तसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, मात्र मायबाप सरकारसुद्धा केवळ घोषणाचा पाऊस पाडतं आणि शेतकऱ्याला केवळ गाजर दाखवण्याचं काम करतं. आता आपण पाहतो पाहत असाल तर माझ्या मागे हे शेतकऱ्यांची शेती आहे आणि याच शेतीमध्ये जे आहे ते सोयाबीन, मूग आणि इतर जे आहे ते पाठीमागे कापूस आहे. मात्र त्याच पिकाची जी जी आहे ती वाढ खुंटलेली आहे, कारण दुष्काळाचं सावट जे आहे ते त्या त्यांची त्यांच्या शेतीवर कोसळलेलं आहे. त्यांच्या शेतीवरच म्हणण्यापेक्षा पूर्ण मराठवाड्यावर जे आहे ते दुष्काळाचं सावट आता सध्या कोसळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. गेल्या एक ते दीड महिन्यापासून पावसाने या मराठवाड्याच्या कडे जे आहे ते पाठ फिरवल्याने शेतातील पिके आता माना टाका टाकत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत आता शेतकरी आहेत, आपण आता शेतकऱ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू, नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, शासनाकडून काय अपेक्षा आहे आणि बळीराजाला शासनाने काय धीर द्यायला पाहिजे, काय आधार द्यायला पाहिजे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक शेतकरी आहात, किती एकर शेती आहे,
हं. मी इथं चार एकर आणि तिकडे पाच एकर दुसरीकडे दोन ठिकाणी.
काय काय पेरलं होतं या शेतीमध्ये,
हं, याच्यामध्ये मूग पेरला, उडीद पेरलं आणि तूर पेरली.
किती दिवसापासून पाऊस नाही,
हं, पाऊस जवळपास झाला आता दीड एक महिना व्हायला, तसा पाऊस नाही.
काय कंडिशन काय आहे शेतीची, पिकाची
काय करणार आहे आता? पाऊस लागून सण तुमचे आता दोन महिने व्हायला आले. हो, मिरूग गेला तुमच्या, मा ह्या गेल्या, आपल्या कवार गेला, अर्धाडा गेल्या, दोन महिने झाले पावसाचा पत्ता नाही. हो, कसं शेत काय करायचं शेतकऱ्यांना?
पिकाची कंडिशन कशी आहे,
मग पिठाची पिकाची कंडिशन गेली ना सगळी कामातून. आता याला फुलं लागायचं टाईम आहे. हो, पाऊसच नाही तर काय फुलं लागतील त्याला, सांगा ना तुम्ही. हां, याला खर्च जवळपास निदान ह्या एक पाऊण एकराला जवळपास दीड दोन हजार रुपये खर्च आला.
किती खर्च किती आला एकूणच, किती खर्च
बी टाकलं, त्याच्यात खत पेरलं, हो, त्या बायाचं खुरपणं टुरपणं काय त्याच्यात राहू राहिलं का? काही काही राहत नाही. काय करायचं?
आला, सरकार जे आहे ते शेतकऱ्या सर सर सरकारप्रती जे आहे ते म्हणजे शेतकऱ्याप्रती जे आहे ते केवळ घोषणाचाच पाऊस पडते असं आहे
आणि सरकार काय देतं? मग आता घोषणाचाच पाऊस आहे, काय नुसते बोलते आम्ही फलानं देऊ, आम्ही मदत करू, आम्ही भानगडी करू, काय करते? काहीच करीत नाही.
नाही. आता दरवर्षी दरवर्षीचं असं संकट जे आहे,
कसं व्हायचं? दस दरवर्षी जर असं चालल्याच्या नंतर शेतकरी काय करीन तरी? शेतकरी कुठलं काय करणार आहे? हां, तुम्ही सांगा ना.
या अगोदर काही नुक या अगोदर काही नुकसान झालं होतं,
जे काही मोठे मोठे लोक राहतात ते त्यांचं त्यांचं पाहून घेते. म्हणलं बी आपण तर म्हणते हा बा करू, मग काय करते? कुठंच काही होत नाही.
या या अगोदर काही नुकसान भरपाई नुकसान झालं होतं शेतपिकाचं, त्याचं काही नुकसान भरपाई?
नाही, काहीच नाही भेटलं. गेल्या वर्षी आम्ही तिकडं खाली तीन एकर सोयाबीन पेरलं. हो, तीन एकरमध्ये पाच क्विंटल सोयाबीन झालं.
मग काय करणार आहे त्याला? आलंच नाही त्याला काही.
सरकारनं काय करायला पाहिजे जेणेकरून शेतकरी राजा जगायला?
मग शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे ना. ना आता ते सांगत की बा आम्ही तुम्हाला त्याची भरपाई देऊ, भानगडी करू, कुठं भरपाई भेटत? भरपाईच भेटत नाही त्याची शेतकऱ्याला. हं?
पी एम किसान योजना, सी एम किसान योजना लागू केली, काय फायदा?
आता काहीच फायदा नाही. पी एम किसान योजनेचा नाही ना कोणत्याच योजनेचा फायदा नाही आम्हाला. सांगा ना तुम्ही, मग काय करायचं शेतकऱ्यांना? आम्ही तर केवळ आता ह्या वर्षी याच्याच भरोश्यावर आहे आणि त्याचं काही हेच नाही आहे काही. काय काय सरकारकडे काय मागणी करतो, सरकार काही देत नाही.
सरकारकडे काय मागणी करणार?
सांगा ना तुम्ही, सरकारनं जर आम्हाला त्याची काही भरपाई दिली एवढी तेवढी, तलाठ्याला सांगते की बा पंचनामा करा, भानगडी करा, ते तिकून तिकडंच करते आणि तिकून तिकडंच फरार होते, इकडं पाहायला येत नाही. आणि तलाठ्यानं जर येऊन पाहणी केली, भानगडी केल्या, जर त्याचं केलं तर मग होतं काही ना काही.
आता
म्हणजे ते जर येतच नाही, पाहतच नाही तर काय
किती दिवस पाऊस नाही आला तर ही पिकं जळू शकतात?
काय जाते तुमच्या आठ दिवसात कामातून जाते. पाऊस जर नाही आला ना, गेले कामातून.
किती हजाराचा किती लाखाचा खर्च आला हे पेरणी करायला, मजुरीला?
हे पेरणी करायला का जवळपास पंचवीस तीस हजाराचा खर्च येईल, त्याला काय करणार आहे तुम्ही सांगा ना. आता एवढी मेहनत करणं, नांगरणं, वखरणं, भानगडी, ट्रॅक्टर, बैल, अमुक धमुक सगळं करून सनी बी, आणि जर काही होतच नाही तर काय करायचं त्याच्यामध्ये सांगा ना तुम्ही.
काय अखेरची काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे सरकारकडे?
मग आता सरकार देईन का आम्हाला काही? तुम्ही सांगा ना, देईन का सरकार आम्हाला काही? देत असलं तर मग आहे हो, मग तेवढं तरी निदान मनाचं समाधान होतं की बा निदान काही ना काही थोडंफार भेटलं आहे. काय भेटतं? भेटत
सी एम योजनेचा योजनेचा किंवा पी एम योजनेचा शेतकरी शेतकऱ्यांसाठी लागू केलेला काय फायदा झाला आहे?
काही फायदा नाही आहे. ते सांगत तुम्हाला काय बारा हजार रुपये काय ब असे काही भेटत आहेत हो, तर ते बी आम्हाला भेटत नाही. त्याच्यामध्ये काय होतं बारा हजारामध्ये तुम्ही सांगा ना. हो, या शेतीला बारा हजार रुपये पुरते का? हां, याला आता निदान वर्षाला आम्हाला पाच पन्नास हजार रुपये खर्च करावा लागतो. एवढं खर्च करून बी काही भागत नाही. आणि भागाला शेतीला म मालाला भाव बी नाही. मालाला जर भाव राहिला तर मग आमचं निदान थोडंफार समाधान होईल. त्याच्यातून आम्ही तर वाटलं तर भाव जर चांगला राहिला तर आम्हीच या सरकारला मदत करू. हां, तर आम्हालाच काही होत नाही तर सरकारला काय मदत करणार आहे सांगा ना तुम्ही, काय करायचं?
निश्चित आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडगाव कोल्हाटी येथे त्र्यंबक साळे पाटील यांची शेती आहे आणि याच शेतामध्ये त्यांनी जे आहे ते महागाव महागाव मुलाचं बियाणं जे आहे ते पेरलेलं आहे. आणि आपण पाहतोय गेल्या दीड महिन्यापासून जे आहे ते पावसानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र दडी मारलेली आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलाच शेतकरी आता हतबल आणि निराश झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच मराठवाड्यावर कोसळलेलं दुष्काळाचं संकट शेतकरी बळीराजाला निश्चितच हतबल आणि निराश करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. गेल्या एक ते दीड महिन्यापासून मराठवाड्याकडे बळी आपल्या पावसाने जे आहे ते पाठ फिरवल्याने निश्चितच शेतातली उभी पिके जे आहेत ते माना टाकत आहेत, करपत आहेत. निश्चितच हताश आणि निराश होत असलेल्या शेतकऱ्याला मायबाप सरकारने आर्थिक मदत द्यावी अशी आस परिसरातील शेतकरी बांधव व्यक्त करत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट वडगाव कोल्हाटी परिसरातील शेत शिवार परिसरातून छत्रपती.